आणि नंतर इथे असा चांदीचा खोपा करून घेणार आहे आपण, आणि त्यावर असे बारीक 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 कोचे पाडून याचे डिझाईन करणार आहे. हां, इथं एक झुंबर येणार आहे. हां, 2 कोटीचं बजेट आहे. किती?
2 कोटी?
हां.
Interesting. How much in dollars, Dad?
या या आतमध्ये.
$500,000.
हां बरोबर.
म्हणून इथं महाराजांची एक कुठी बांधलेली आहे. काय महाराज हिमालयात होते ना, ते डायरेक्ट इथं आले. हा, त्यांना कोणी फोन केला नाही, मेसेज केला नाही, त्यांना कळलं ते आले. हा, काय 15 आठवडे 15 महिने चालत होते काहीतरी.
काय हो?
हा मग डायरेक्ट इथं आले. भूत बाधा पिशाच वशीकरण एका फटक्यात गायब करतात महाराज. अरे पावरच तेवढी ना. आता दत्त एकटा कुठं कुठं पुरा पडणार आहे. हा मग चला घ्या दर्शन घ्या बाबा. हे आपले प्रमुख पाहुणे बरं का. हा, जरा आशीर्वादाने एखादा कान मंत्र द्या चांगला. हा द्या. हा काय ना पाहुणे, जनता जेवढी झालेली आहे त्यांचे एवढाले प्रश्न, एकटा दत्त तरी कुठं कुठं पुरा पडणार आहे. हा चला या इकडे, इकडे या.
अहो देवाची पावर किती असती. माग मुंबईहून मंदिर निधीसाठी सेलिब्रिटी आणली होती बरं का. काय म्हणजे साध्यामध्येच होती, पण त्या बाईला इथंच प्रचिती आली लगोलग.
इथून गेल्यावर हिरोईनच झाली.
हा, त्यानंतर मोठमोठ्या नटाबिटा आल्या, इथं लावणी सादर केली, लगेच तिकडे सुपरस्टार झाल्या. इथं कर लावणी तिकडे हो सुपरस्टार, इथं कर लावणी तिकडे हो सुपरस्टार.
दणका चुडलाय नुसता.
हे समितीचं ऑफिस आहे, निधी इथंच घेतो, चेक घेतो बरं का.
टायमिंग काय अभिषेकाचं? 8 म्हणजे 8ला यायचं, उशीर करायचा नाही, देव तुमच्यासाठी थांबणार नाही. चला पैसे द्या, चला पुढे.
आणि मंदिराच्या मागच्या बाजूला करडी माता ठेवलेली आहे. अशी माता जिला दत्तगुरूंनी स्वतः दर्शन दिलेलं आहे, त्या मातेच्या दर्शनाची व्यवस्था मंगळूर येथे केलेली आहे. तर भाविकांना नम्र विनंती आहे की मंदिराच्या मागच्या बाजूला त्यांनी जाऊन करडी मातेचं दर्शन घ्यावं.
हा, करडे काय जंक्शन अवस्था झाली ग. हा, आता काय कुठं बोंबलं जाय नको काय नको, नुसतं जागे उभं राहून हंबा केलं की बघत नुसते पकवानाची रासच लावतात. आहे का नाही? करडीचा मान ठेवाय पाहिजे का हो? हा,
सगळ्यांचाच मान ठेवायला पाहिजे, केशवरावांचं पण.
ए गप आहे आप्या गप.
अरे नाही सिरियसली, ॲज उपाध्यक्ष म्हणून ड्युटी माझी ती.
करडे बघितले नथिंग उपाध्यक्ष म्हणे. आयदा, या उपाध्यक्ष.
चल.
दुकानातच आहे. हा, तू कुठे? अरे नाही.
अहो नाही, वेळच होत नाही मला.
हा?
अहो
अरे 3 गुंठ्याचे
नाही, त्यांची प्रकृती पण एवढी नाजूक झाली ना,
25,000चे भरलेले.
काउंटर सोडताच येत नाही ना मला.
अरे मी करतो ना मी.
तुम्हीच ठेवून घ्या थोडे दिवस, एखादी नर्स बिर्स ठेवा पाहिजे तर.
अरे कोरड्या पापडा नाही का काय?
बर का मा म्हणजे हा मी बोलले वंसनशी, तिथंच राहा थोडे दिवस आणि काय तपासण्या बिपासण्या असतील त्या करून घ्या. हा ठेवू का? काय पाहिजे?
आणि ताल हे ताल भरलं.
ताल ताल
शीलाच्या जेवणी भरू काय?
बरोबर.
हा ये करडी माते तुझी कहाणी आणि भक्तीच्या दारातून हात आहे.
3 इडियट
चांगलं आहे. 3 इडियट कुठं आहे? थ्री हा हे घेतलं काय भाऊजी? 3 इडियट कुठं आहे?
आहे ना.
कुठं आहे?
केलं नाही काय अजून?
दिसे ना.
एक मिनिट थांबा बरं का.
हात जोडा.
ए थांबा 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 थांबा. निवृत्ती दादा, ते 3 इडियट घे ना बाबा, तिसरे गिराईक गेलं.
बघताय ना तेच करतोय, तालात बस ना दादा.
बस बाबा कस तरी लवकर. हा
दादा तो डिस्को घ्या हो, डिस्को. हात जोडा, डोळ मिटा, डोकं टेकून माना तुम्ही गुरुदेव. हात जोडा, डोळ मिटा, डोकं टेकून माना तुम्ही गुरुदेव. हात जोडा, डोळ मिटा, डोकं टेकून माना तुम्ही गुरुदेव. हात जोडा, डोळ मिटा, डोकं टेकून माना तुम्ही गुरुदेव.
हा होय, काढली की टेंडर त्यांनी? होय ना? होय होय, बाबूरावला सांगा ना टाकायला. होय जमते की, नंतर बघू ना. होय होय, ए पाणी आण रे, ठेवतो. हां
डॅडी, अहो चला ना नाश्त्याला, पोरी ताटकळलेत.
My little girl, what you eating?
What are you eating?
असं आहे तेच ते.
हो काय कालू टिक्की.
म्हणजे काय म्हणायचं ते?
तुम्हाला एवढं पण माहित नाही भाऊ.
अहो तुम्ही खा ना तुमची बर्गर. ए तुला वाढू का ग फिंगर चिप?
चला भाऊ, खा तुमची बर्गर आणि चला लवकर लवकर.
भाऊ, we are also coming with you. Come
come fast fast.
अगं संपवा की एवढं.
Come on come on come on come. हा द्या टॉईज टॉईज टॉईज. हा
भाऊ, 90चं प्रकरण आहे हॉटेलचं, तेवढं आपलं फक्त बघितलं असतं.
अरे वा, काय सरदार हॉटेल एकदम. हा मग शाळेचं काय करणार?
बदली दिला की.
बदली दिला का? हा, वाचलं का नाही?
बघितलं ना आपण.
वा क्या बात. आणि दत्तगुरु काय म्हणतात आमचे?
लागले की बोलायला.
अरे वा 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 वा. काय काय पैठ्या, कसं चाललंय?
चांगलं चाललंय. दबंगवर जमत नाही म्हणतात.
अहो ते तालत नाही बसत.
काय रे पैठ्या, एवढं जमणार रे? साहित्य संमेलनात जायचं म्हणे.
दत्ता रे महिमा तुझा गातो मी तुझ्यासाठी, मी झेंडू फूल आणले दत्ता रे तुझ्यासाठी.
आयो, हे अंतिम तुला माहितच होतं ना भाऊ.
काय अभ्या
ह्याच्या आरती म्हणून पण येते ना.
चला.
सरपंच आहेत का? सरपंच आहेत?
ए काय सरपंच नाही येत.
अहो मामी असं नका ना करू. अहो मला तहसीलदार ऑफिसला जाऊन आजच्या आज जमा करायचं आहे.
अरे सरपंच नाही आहे, सरपंचाला टाइम नाही.
अहो मामी, भाऊंनी सांगितलंय मला जाऊन सही घ्यायला.
भाऊनी सांगितलं. अरे देवा देवा देवा, I, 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 I. 500 दे.
हा 500?
आ? अरे फालतू फालतू कागदावर सही करायला हजार हजार घेतात. भाऊचं नाव सांगितलं म्हणून तुला 500.
हा.
कागद बघू, कागद बघू, कागद बघू. सांच्याला ये.
अहो मामी आता आत्ताच जायचंय म्हटलं तर.
मामाईला गेले तिथनं काय भूतावानी सही करणार आहेत लांब हात करून?
पण मामी
आता जा म्हणलं ना, जायचं, सांच्याला यायचं 4 वाजता. जा. माझे वेगळे ठेव.
देवा असतो का नाही? हा असतो चेन. आणि काय पावर. हा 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 हा. तुम्हाला सांगतो, मला विश्वासच येत नाही. तसं नाही, पण तुम्ही मला दिसले काय आणि आले काय, देऊळ काय झालं आणि पंचकृषीत गावगावा काय झाला. अहो काय सांगायचं तुम्हाला, नुसतं जिकडं तिकडं मंगरूळचा दत्तू, मंगरूळचा दत्त, दत्ताचं मंगरूळ, हे नुसता दानका उडालाय माहितीये का?
हो, कुठून कुठून लोक येतात. डबलिन म्हणू नका, रॉटरडॅम म्हणू नका, बघती सगळीकडे जेव. आमची वेबसाईट बघा ना, एकशे एक फॅसिलिटीज दिलेले आहेत. ई पूजा म्हणून आहे, नुसतं क्लिक करा, डायरेक्ट गाभाऱ्यात.
अहो तुम्हाला सांगतो, देवस्थानाचा इतका महिमा वाढलाय ना, लोक डायरेक्ट देवालाच डायरेक्टर बॉर्डरवरती घेतात. तुम्ही काय करा, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही एक कंपनी टाका आणि देवाला बॉडीवरती घ्या, म्हणजे 10% देवस्थानाला. काय डाव profit
Full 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 profit, profit नुसता. इतक्या कंपन्यांच्या बॉडीवर देव बसलेले आहे, नुसतं प्रॉफिट घ्यायचं, प्रॉफिट.
मामी, मी ITI झाले.
हा. काय? हा हा, ITI ITI, वा वा वा, झाली का ITI?
धर लाडू.
हा, बरं झालं ITI झाला, घरी नवीन TV आला. आता उडवून टाका बाहेर, दादाला सांगते. हा, हे मड टीव्हीच चाल ना, बघ बघ जरा दणका घाल त्या छत्रीला, धर.
हा. केशा लय जाग दिसते. हा तर I love you.
सारखं अंगाच्या अंगाची काय करते का? हे?
जा तिकडं. I hate you, I hate you, I hate you.
म्हणजे?
येडा पोपाटा.
Yes.